नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे की आपली ज्यावेळेस लागण तुटून जाते कारखान्याला, तर तुटून गेलेल्या लागणीनंतर आपण ज्यावेळेस खोडवा धरतो, तो खोडवा धरत असताना एक 3-4 गोष्टीच फक्त मित्रांनो महत्त्वाच्या आहेत. त्या 3-4 गोष्टी जर तुम्ही अगदी वेळेवर केल्या तर लागणी एवढंच किंवा थोडंफार कमी, लागणीला जर तुम्हाला 80-85 टन ॲव्हरेज मिळत असेल किंवा 70-75 80 70 ते 80 टन ॲव्हरेज मिळत असेल तर तुम्हाला 55-60 टन ॲव्हरेज मिळायला काहीही कमी खर्चामध्ये अडचण नाही. मी हे एकदम गॅरंटीपूर्वक सांगतो मित्रांनो. माझा जो आत्ता ऊस तुटून गेला 1.5 एकर, 1.5 एकर तो अजून एक 2 एकर आहे, तर या एकरमध्ये मला 58 टनाचा ॲव्हरेज मिळालेला आहे. 58 टन, अजून थोडंफार आहे ते लोकांनी सऱ्या तोडल्या नाहीत म्हणून, तर 58 ते 60 टन तुम्हाला ॲव्हरेज मिळून जाईल मित्रांनो. निसर्गानं आपल्याला मित्रांनो भरपूर गोष्टी दिलेल्या आहेत, आपण त्याचा वापर व्यवस्थित करायला पाहिजे. ती पुढं ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. तत्पूर्वी खोडवा ऊस तुटल्यानंतर काय 4-5 गोष्टीची काळजी घ्यावी लागते, त्याच गोष्टींची मी आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला संपूर्ण साध्या भाषेत माझ्या शेतकरी बांधवांना माहिती देणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पाठवा. मी तुम्हाला सगळं पूर्ण एक 4-5 मुद्दे कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपला खोडवा ऊस तुटून जातो, लागणीचा ऊस तुटून जातो, आपण खोडवा धरणार असतो. सगळ्यात महत्त्वाचं होतं काय माहिती आहे का, आज ऊस तुटून गेला, आपण त्याच्याकडे 15-20 दिवस जातच नाही. अगदी सत्य गोष्ट आहे. आणि ज्या ज्या ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण स्वतःहून टाळत नाही तोपर्यंत ऊस तुम्हाला ॲव्हरेज देणार नाही. तुम्ही कितीही खतं टाका, तुम्ही काही करा. मित्रांनो, आळस पहिली एक महत्त्वाची गोष्ट, आळस सोडून द्या. लागण तुटल्यानंतर लगेच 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 तुम्ही पाचट जाळायचं नाही मित्रांनो. पाचट काय आहे हे पण ह्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला सांगणार आहे. पाचटावरती सगळं अवलंबून आहे. पाचट अजिबात जाळायचं नाही. त्या सुरुवातीच्या काही 4-5 गोष्टी आहेत मी तुम्हाला सांगतो, त्या पटापटा करून घ्या. आज तुमची लागण तुटून गेली, समजा एक दिवस तुम्हाला नाही जमलं, दुसऱ्या दिवशीपासून किंवा तिसऱ्या दिवशीपासून तुम्ही करायचं काय, पहिलं महत्त्वाचं पाचट जाळायचं नाही, पाचट कुट्टी करून घ्यायचं. पाचट म्हणजे तुमच्या जमिनीचा खरा आत्मा आहे, सेंद्रिय कर्ब वाढवते मित्रांनो. माझे एक तुम्हाला गॅरंटीपूर्वक सांगणं आहे तुम्हाला, पाचट तुम्ही 3 वर्ष ते 4 वर्ष तुम्ही प्रत्येक पिकाचं पाचट ऊस तुटल्यानंतर रोटावेटर किंवा मल्चर मारून हे करून तुम्ही जमिनीत गाडा. आणि त्याच्यानंतर तुम्ही चौथ्या वर्षानंतर किंवा तिसऱ्या वर्ष झाल्यानंतर चौथ्या पिकानंतर तुमच्या रासायनिक जे पण तुम्ही खतं घालत असाल त्याच्यामध्ये तुम्ही 10-10% कमी करायचं मित्रांनो. मी काय सांगतो लक्षात घ्या, रासायनिक खतं 10-10% कमी करायचं आणि तुम्ही जे सुरुवातीला घालत होता त्याच्या 50%वर खतं आणायची आणि बघा ऊस कसा येतो. मी तुम्हाला माझ्या अनुभवातून सांगतोय, मी कोणालाही नावं ठेवणार नाही, कोणालाही दोष देणार नाही. ह्या कंपनीची खतं घाला, त्या कंपनीची खतं घाला, हे नियोजन करा, ते नियोजन करा, काहीसुद्धा माझ्या दृष्टीनं हे माझं वैयक्तिक मत आहे. माझ्या दृष्टीने ह्या 4-5 गोष्टी व्यवस्थित केल्या आणि सगळं केलं तर ऊस चांगला यायला काही हरकत नाही. तर सुरुवातीला मित्रांनो पाचट जाळू नका, पाचटाची कुटी करून घ्या. आता हा ऊस बघा माझा, तुम्हाला दाखवतो, माझ्या नियोजनानुसार मी केलेला ऊस आहे. कुठं कमी आहे सांगा, नाममात्र खर्च केलेला. मागच्या व्हिडिओमध्ये माझा एक व्हिडिओ आहे 75 ते 80 टन सहज उत्पन्न घ्या, तो व्हिडिओ तुम्ही सगळा बघा मित्रांनो. बघा तुम्हाला कुठं फुटवा कमी आहे आणि कुठं काय आहे. मी खोटं किंवा असं दुसऱ्या ह्याची वापरा आणि एवढं खतं घाला तेवढी खतं घाला असं अजिबात सांगणार नाही. तुम्ही पहिल्यांदा बघा, शांत डोक्यानं व्हिडिओ बघा मित्रांनो, आणि मग मला तुम्ही कमेंट करून सांगा सगळ्या गोष्टी. तर जे तोडकरी असतात ते काय करतात मित्रांनो माहिती आहे का, हे जे हे बघा तुम्हाला दिसतंय का, हां, हे जे ऊस तोडतात ना सगळे सगळे काय तोडकरी काय सारखे म्हणजे किंवा अगदी हे असं असं नसतं, त्यांना कष्ट कमी लागेल ह्या दृष्टीने ते बघतात. ते इथून 2-3 कांड्यावरून तोडतात, खाली 2-3 कांड्या असतात जमिनीपासून, इथूनच तोडतात आणि ह्याच्यावर पाला पडतो सगळा आणि आपण तसाच ठेवतो, त्यामुळे ते उगवून येत नाही. आणि जरी उगवलं तर ह्या 2 कांड्यांना जे डोळे असतात ते वरती फुटून येतात, ते टिकत नाही. आपल्याला सुरुवातीला वाटतं की ऊस चांगला उगवला, ऊस चांगला उगवला, कारण आपण पाचट कुटी केली नसते, पाचटातनं आपल्याला दिसत नसते काय सुद्धा. त्यामुळे सुरुवातीला ते पाचटातनं कोंबारे वर येतात, ते आपल्याला वाटतं की चांगलं आहे. कालांतराने एक 4-5 दिवसात, 8 दिवसात, 15 दिवसात ते मरून जातात किंवा तिची वाढ होत नाही व्यवस्थित. तर ऊस तुटल्यानंतर सुरुवातीला कोयत्याच्या साहाय्याने किंवा मल्चर मारून, मल्चर म्हणून एक नवीन आता एक हे आलेलं आहे, त्या मल्चर मारून तुम्ही हे पालाकुटी करून घ्या, जेणेकरून ह्या जी तुमची सरी आहे मित्रांनो बघून घ्या, ही जी सरी आहे ह्या सरीबरोबर तुमचा ऊस घासून तुटला पाहिजे. किंवा मल्चर जर नसेल तर तुम्ही गड्यांकडून किंवा कोयत्याच्या साहाय्याने किंवा कुदळी साहाय्याने जरी वरून खरडून घेता आलं तरी खरडून घ्या. मात्र जी सरी आहे त्या सरीच्या वर तुमचा ऊस दिसता कामा नये. यानं होतं काय तर खालून जे येणारे कोंबारे ते सशक्त आणि चांगले आणि ते शेवटपर्यंत टिकतात आणि त्या कोंबाऱ्यांना परत दुसरे कोंबारे फुटतात. सगळ्यात महत्त्वाचं बरं का, खोडवा ऊसाला ॲव्हरेज न पडण्याचं हे सगळ्यात आणि 100% महत्त्वाचं कारण आहे की आपला ऊस तुटून गेल्यानंतर आपण त्याला मल्चर मारत नाही किंवा खोडवा तासून घेत नाही, म्हणजे जे बेट आहे ते जमिनीबरोबर लगत तासून घेतलं तर त्याच्यापासून येणारे जे कोंबारे असतात ते चांगले असतात. दोन गोष्टी झाल्या मित्रांनो. पहिल्यांदा पाचट कुटी करायची, पाचट जाळायचं नाही, सेंद्रिय कर्ब वाढवायचा, खताची संख्या कमी करायची. 2 नंबरचं आहे ते खोडवा जे ऊस तुटलेला असतोय ते ऊस तुटल्यानंतर खालून घासून त्याला हे करून घ्यायचं, तुमचं हे जे बुंदा आहे म्हणायचं, बुंदा तासून घ्यायचा, म्हणजे फुटव्यांची संख्या चांगली निघते आणि फुटवा चांगला येतो मित्रांनो. आता दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, ज्यावेळेस आपण पाचटकुटी करतो त्यावेळेस एक बाई लावायची किंवा गड्याच्या साह्यानं तुम्ही पाचट नुसतं डुंब्यावरचं इकडचं इकडं इकडचं इकडं सारून घ्या मित्रांनो. त्याला सूर्यप्रकाश लागला पाहिजे. सूर्यप्रकाश लागला की काय होतं, सूर्यप्रकाश लागला की खोडवा चांगला फुटतो आणि जे येणारे फुटवे आहेत ते चांगले येतात. त्यामुळे सूर्यप्रकाश लागला पाहिजे. आपण काय करतो, तसं सोडून देतो. 2-3 गोष्टी आहेत. काही लोक सांगत असतील की M45 तुमचं बुरशीनाशक किंवा सायपरमेथ्रिन क्लोरो वगैरे मारून घ्या. माझं एक असं मत आहे किंवा माझं एक असं निरीक्षण आहे, जर सूर्यप्रकाश जर त्याला खोडावर लागला व्यवस्थित तर बुरशी व्हायची काही कारण नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे, माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगत आहे. मारून घेणार असेल तरी मारून घ्या, तशी काही अडचण नाही. पण ह्या 2-3 गोष्टी जर तुम्ही वेळेवर केल्या तर तुम्हाला सूर्यप्रकाश वर त्याच्यावर पडला तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. खोडवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालाकुटी करून घ्या. मल्चर म्हणून एक नवीन आलेलं आहे. मल्चर जर मारलं तर तुम्हाला खोडकी पण ती तासून जाते सगळे. मल्चर मारून घ्या, पालाकुटी करून घ्या. 2 नंबरला खोडवा तासून घ्या, त्यामुळे फुटवे सशक्त निघत आहेत. आणि पाणी हे मात्र 8 दिवसानं तुमच्या ह्याला फिरलं पाहिजे. मित्रांनो, जर मशीननं ऊस तोडणार असेल तर अतिउत्तम आहे. मशीन ज्यावेळेस ऊस तोडतं त्यावेळेस ते घासून तोडतं बुडके वगैरे, त्यामुळे येणारा जो फुटवा आहे तो अगदी लागणीसारखा येतो मित्रांनो. माझा अनुभव आहे स्वतःचा, मी पण भरपूर क्षेत्र माझं मशीन तोडून घेतो. मशीननं जे तोडलेलं आहे त्याला फक्त एक करावं लागतं की सरीवरची ते पाचटकुटी आहे ती मात्र 100% सारून घ्यावी लागते. ते मित्रांनो तुम्ही तशी ठेवली तर खोडवा फुटत नाही. दुसरं काही करू नका. माझं एक वैयक्तिक आणि स्पष्ट माझं स्वतःचं मत आहे, मी स्वतः हेच करतोय. बाकीचे तुम्हाला कुठून मिळत असेल माहिती, तुम्ही ती सांगत असेल वेगळं काय काय करा, पण मी ते सांगणार नाही. कमी खर्चात चांगलं उत्पन्न जर घ्यायचं असेल तर ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला काही कराव्या लागतील. मित्रांनो, निसर्गानं आपल्याला भरपूर काही गोष्टी दिलेल्या आहेत, पण आपण त्याचा वापर व्यवस्थित करत नाही. शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही खोडवा पिकाला कमी समजू नका. लागणीपेक्षाही खोडवा पीक जास्त उत्पन्न देतं आणि खोडवा पिकाच्या वेळेस तुमचं निम्मा खर्च कमी झालेला असतो. रान नांगरायचं, रोटरायचं, सरी सोडायची, ह्याचा पूर्णपणे खर्च तुमचा वाचला असतो. खोडवा पीकच सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला उत्पन्न देणार आहे. लोकांचा एक चुकीचा भ्रम आहे की लागणीतच जास्त उत्पन्न निघतं, नाही, तुमचा निम्मा खर्च वाचवते मित्रांनो. त्यामुळे खोडव्याकडे ह्या सुरुवातीच्या गोष्टी आहेत, ह्या 4-5 गोष्टी आहेत, त्याच्याकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. ह्या जर दुर्लक्ष नाही केल्या तर तुमचं खोडवा पीक 100% चांगलं येणार. आणि पाण्याचं नियोजन करत असताना पाणी मात्र आठव्या दिवशी तुमचं पाणी आलंच पाहिजे मित्रांनो. पाण्याला नो कॉम्प्रोमाइज. मी अजिबात पाण्याला तुम्हाला सांगणार नाही. आठव्या दिवशी शास्त्रीयदृष्ट्या पाणी आलंच पाहिजे. शास्त्रीयदृष्ट्या ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ह्या जर तुम्ही केल्या तर तुम्हाला खोडवा पिकामध्ये किती उत्पन्न चांगलं निघतं हे तुम्ही एकदा बघून घ्या. हे ऊस पण बघून घ्या तुम्ही, काय प्रतीचे आहेत आणि काय काय फुटवे आहेत त्याला. मी दुसरं काहीही केलेलं नाही. ही लागण आहे, पण हे ज्या लागण तुटल्यानंतर मी पुढच्या वर्षी मी जे माझ्या बाकीच्या शेतात करतो तेच मी तुम्हाला सांगतोय.
जो पाचट आहे, जो कुट्टी करतो, त्याच्यामुळं रान भुसभुशीत होते आपलं, गांडुळांची संख्या वाढते. ज्या पण झाडाची, ज्या पण ऊसाची असेल, कुठल्याही पिकाचं असेल, ज्याची मुळी चांगली त्याचं झाड चांगलं, त्याचं उत्पन्न चांगलं. मित्रांनो, हे लक्षात घ्या, साधी कन्सेप्ट आहे. काय काय गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही शिकूनच घ्या. पाचट जाळायचं नाही. 3 वर्षानंतर तुम्ही 10-10% खतं कमी घालायला चालू करा. तुमचे 50% पण खतं आणायचे आपल्याला. सेंद्रिय खत पूर्ण कमी, सॉरी, रासायनिक खत पूर्ण कमी करा असं मी कधीही म्हणणार नाही तुम्हाला. रासायनिक खत हे फार गरजेचं आहे, NPK सारखंच आहे, ते पण आवश्यक घटक आहे, पण ते कमी प्रमाणात घालायचं. आणि कोंबडी खत, शेणखत आणि पालाकुटी हे तीनच गोष्टी ठेवा मित्रांनो, बाकीचं सगळं कमी करा. कधीही आपल्याला ऊसासारखी पिकं जास्त फवारा मागत नाहीत, त्यामुळे सुरुवातीला सायपरमेथ्रिन, क्लोरो किंवा M45 म्हणजे बुरशीनाशक वापरण्याची माझ्या दृष्टीने काही आवश्यकता नाही. जर ह्या तुम्ही गोष्टी केल्या तर सूर्यप्रकाश लागून दिला, सरीत पाचट दाबलं तर ऊस तुमचा फुटवा चांगला येणार आहे. ह्या 2 ते 3च गोष्टी सांगितल्या मित्रांनो, पण फार गरजेच्या आहेत मित्रांनो. ह्या कधी करायचं तुम्हाला सांगतो, ऊस तुटला की दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशीपासून चालू करायचं, नो कॉम्प्रोमाइज अजिबात. हे जर तुम्ही केलं, तुम्ही 1 वर्ष करून बघा आणि मग मला सांगा. माझं चॅनल आत्ताच मी चालू केलेलं आहे माझ्या अनुभवातून, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, एवढं करा आणि तुम्ही खोडवा उत्पन्नाचं उत्पन्न किती येते ते पहा. तुम्हाला लागणीला कमी पडणार नाही एवढं मी तुम्हाला 100% सांगेन. त्यामुळे मित्रांनो, ह्या 2-3 काही गोष्टी असतील त्या फवाराच्या पाठीमागे न लागता वरचं पाचटकुटी करून ते सारून घ्या आणि ते आरामशीर बिनधास्त तुम्ही खोडवायला 8व्या दिवशी पाणी मिळालं पाहिजे. पाण्याच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज, 8 दिवसाला पाणी आलंच पाहिजे. ऊसाचं तंत्र साधं आहे मित्रांनो, एकदम ऊसासारखं साधं पीक तर कुठलंच नाही. डाळिंबीला तर आमची डाळिंबीची बाग होती, मी काढली, पण डाळिंबीला भयानक तेल्या रोग आता मी काढून टाकली, पण डाळिंबी एवढं किंवा द्राक्ष एवढं किंवा भोंगी मिरची एवढं, ह्याच्या एवढं तुम्हाला ऊसाला काहीच नाही. ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या साध्या गोष्टी आहेत, सुरुवातीला करून घ्यायच्या आहेत, बाकी काहीसुद्धा करावं लागत नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा मित्रांनो. व्हिडिओ अगदी महत्त्वाचा आहे. या 3 गोष्टी तुम्ही करून पहा, फक्त मी सांगतोय म्हणून करून पहा. शेतकरी बांधवांसाठी माझं एक कळकळीचं एक विनंती आहे मित्रांनो, की मित्रांनो आपल्याला कोणीही पैसे फुकट आणून देणार नाही. आपण उत्पादन खर्च जोपर्यंत कमी करत नाही तोपर्यंत आपल्या हातात 4 पैसे राहणार नाहीत. हे अगदी मी तुम्हाला 100% सांगतो. कोणी किती काही सांगितलं तर तुम्ही एवढं करून बघा फक्त 1-2 वर्ष आणि मला सांगा. उद्यापासूनच तुमचा खोडवा लागण तुटली असेल, आता खोडवा धरणं असेल तर मी सांगतो हे करून बघा. आणि काही तुम्हाला मागच्या वर्षीपेक्षा ह्यावेळी काही फरक पडला असेल, पडतोय की नाही ते तुम्ही मला कमेंट करून निश्चित सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.